तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारंवार दिल्ली दौरा करत आहेत, दिल्ली वाऱ्या करत आहेत, करत असतील, परंतु त्यांच्या हाती काहीच लागत नाही, हे संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. एकनाथ शिंदे आताच 3 दिवसापूर्वी दिल्ली दौऱ्यात होते. हा दौरा सपशेल फुसका ठरला. शिंदे यांच्या आमदारांना असं वाटलं होतं की रायगडचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळेल, परंतु नाशिकचेही पालकमंत्रीपद हुकलं आणि रायगडचंही पालकमंत्रीपद गेलं. यावरून असं दिसतंय की फडणवीस एकनाथ शिंदेचा परफेक्ट कार्यक्रम करत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याचे पद्धतशीरपणे प्रयत्न सरकारमधून सुरू असून अर्थातच फडणवीस करत आहेत. ठाण्यातील बोगद्याची कामाची निविदा रद्द करण्याची भूमिका फडणवीस यांनी सर्वोच्च न्यायालयात घेतली. ही बाब शिंदे यांना फारच खटकल्याचे सांगण्यात येते. त्यातच सरकारच्या वतीने सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात निविदा 3000 कोटीपेक्षा अधिक किमतीची होती असा दावा करण्यात आला. हा सरळ सरळ शिंदे यांच्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न होता. सरकारमध्ये होणारी कोंडी लक्षात घेता शिंदे साहेब सतत दिल्ली वाऱ्या करत असतात असे यावरून सांगण्यात येते. म्हणून म्हणावं असं वाटतं की शिंदे साहेबांना कुणीतरी खरं सांगा की फडणवीस यांना तुमची गरज आता उरली नाही. फडणवीस यांच्या जागी कायम असतील, परंतु शिंदेंना बॅक टू पव्हिलियन जावंच लागेल असं तरी चित्र एकंदरीत दिसत आहे. भाजप एकनाथ शिंदे यांना महापालिका निवडणूकपर्यंत दुखावणार नाहीत, परंतु एकनाथ शिंदेंना त्यांचं मनासारखं होणार नाही हे मात्र तेवढंच खरं आहे. मुळात भारतीय जनता पार्टी एकट्याच्या जीवावर सरकार चालवू शकत नाही.
जरी त्यांना पाशवी बहुमत असून सुद्धा त्याला अनेक कारणं आहेत. जर का भाजप एकट्याच्या जीवावर सरकार चालवत राहिले असते तर विरोधात रथी महारथीचे सारखे नेते विरोधात बसले असते आणि भाजपला सळो की पळो करून ठेवले असते व भाजपला काम करू दिले नसते. म्हणून कितीही भ्रष्टाचारी नेता असला तरी त्याला एक तर बीजेपीमध्ये मोठं आश्वासन देऊन घेतलं जातं, नाहीतर ईडी इन्कम टॅक्सच्या भीती दाखवली जाते किंवा अजित पवारांसारखा बाहुबली नेत्याला बाजूला खुर्ची दिली जाते. हे मात्र तेवढंच खरं आहे. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे काय म्हणतात पहा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिंदे यांची सातत्याने कोंडी करतायत आणि ती माहिती मी तुम्हाला देत राहतोय, त्याचं विश्लेषण करत राहतोय. शिंदे यांची पूर्वीची जागा काही त्यांना मिळणार नाही, म्हणजे जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी प्रतिष्ठा जी महायुतीमध्ये त्यांची होती ती आता त्यांना मिळणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. एक थोडीशी आशा, थोडीशी दुगदुगी गेल्या आठवड्यात शिल्लक होती. शिंदे यांच्या समर्थकांना आशा वाटत होती की शिंदे दिल्लीला गेले, 3 दिवस तिथे राहिले, तिथे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतली, अमित शहा यांची सुद्धा भेट घेतली, अमित शहांची चर्चा केली. त्यानंतर शिंदे यांचं स्थान, शिंदे यांची प्रतिष्ठा, शिंदे यांचं पूर्वीचं वजन कायम होईल अशी अपेक्षा शिंदे यांच्या समर्थकांना होती. फार काही नाही, पण निदान शिंदे यांची शिवसेना जी पालकमंत्रीपद मागत होती, म्हणजे एक तर रायगडचं पालकमंत्रीपद आणि दुसरं म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद, ते शिंदे यांना मिळेल आणि भारत गोगावले हे रायगडचे पालकमंत्री होतील आणि दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री होतील असं म्हटलं जात होतं. म्हणजे शिंदेचे समर्थकच म्हणत होते, त्यांना अशी आशा होती शिंदे दिल्लीला जाऊन अमित शहांशी हे बोलून आले असतील वगैरे वगैरे वगैरे. शिंदे यांनी इशारा दिला वगैरे बातम्या तर पसरवून झाल्या होत्या, त्या खोट्या आहेत ते मी तुम्हाला गेल्या आठवड्यातच सांगितलं होतं, कारण शिंदे यांची अशा प्रकारची हिंमत नाही अमित शहांना इशारा देण्याची, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. पण झालंय का बघा, शिंदे मुंबईत परतून आले दिल्लीहून, त्यानंतर गेले 3 दिवस शिंदे श्रीनगरला गेले. श्रीनगरला, काश्मीरमध्ये श्रीनगरला त्यांच्या पक्षातर्फे रक्तदान शिबिरं भरवण्यात आली होती. म्हणजे दिल्लीहून ते मुंबईला आले, मुंबईत फडणवीसांची त्यांनी भेट घेतली नाही, अजित पवारांना भेटले नाही, थेट श्रीनगरला गेले. इथे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जे झेंडावंदन असतं ते कुणी करायचं याचा आदेश मुख्यमंत्र्यांचं कार्यालय काढतं. सर्वसाधारणपणे पालकमंत्री ही ध्वजवंदनं करतात, झेंडावंदनं करतात, पण याही वेळेला रायगडचं झेंडावंदन आदिती तटकरेच करणार आहेत आणि नाशिकचं झेंडावंदन हे गिरीश महाजन करणार आहेत. तेव्हा भरत गोगावले आणि दादा भुसे यांना झेंडावंदन करण्याची सुद्धा संधी मिळणार नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, पालकमंत्रीपदावर जावा शिंदेंची शिवसेना सांगत होती. भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं, नाशिकचं पालकमंत्रीपद दादा भुसेंना पाहिजे होतं, पण ते त्यांना नजीकच्या भविष्यकाळात मिळेल अशी शक्यता दिसत नाहीये. 15 ऑगस्टला झेंडावंदन कोण करणार हे जाहीर करून मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने शिंदे यांच्या समर्थकांना एक चपराक दिली असं मानलं जातं. लक्षात ठेवा, हा जो पालकमंत्रीपदाचा मुद्दा जो आहे तो छोटासा असला तरी प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. भारत गोगावले आणि दादा भुसेंच्या दृष्टीने तर तो अतिशय प्रतिष्ठेचा होता, कारण विकासासाठी जो निधी लागतो त्या निधीचं नियंत्रण पालकमंत्री करतात असा समज आहे आणि काही बाबतीत तो खरा आहे. त्यामुळे भारत गोगावलेंना कोणत्याही परिस्थितीमध्ये रायगडचं पालकमंत्रीपद हवं होतं, त्यासाठी त्यांचे समर्थक रस्त्यावर उतरले होते, त्यांनी टायर जाळले होते, हे आपल्याला माहिती आहे. पण आदिती तटकरे यांच्या पाठीशी सुनील तटकरे उभे आहेत. सुनील तटकरे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते आपल्या मुलीच्या हातातलं पालकमंत्रीपद जाऊ देतील अशी शक्यता नाही. अजून पालकमंत्रीपदाबाबत अंतिम निर्णय झालेला नाही आहे. गेल्या वेळेला आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, पण त्याला महिनाभरानंतर स्थगिती दिली होती देवेंद्र फडणवीसांनी. त्यानंतर काहीही निर्णय झालेला नाही, ती स्थगिती कायम आहे हे लक्षात ठेवा. अजूनही रायगडचं पालकमंत्रीपद कुणालाही देण्यात आलेलं नाही किंवा नाशिकचं पालकमंत्रीपद. पण भाजपने स्पष्ट केलेलं आहे की नाशिकमध्ये कुंभमेळा आहे आणि पालकमंत्रीपदाची जबाबदारी एखाद्या ज्येष्ठ मंत्र्याच्या हातात हवी. त्यामुळे गिरीश महाजन यांनी त्या बैठका घ्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. म्हणजे फडणवीसांनी हे स्पष्ट केलेलं आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद जाहीर हो न हो, ती सूत्र सध्या गिरीश महाजन यांच्या ताब्यात आहेत.
तसंच आता स्वातंत्र्य दिनाला झेंडावंदनाची जबाबदारी आदिती तटकरेंकडे सोपवून फडणवीसांनी हाही संदेश दिला आहे की रायगडचं पालकमंत्रीपद जाहीर हो न हो त्याची जबाबदारी आता आदिती तटकरेंकडे राहणार आहे. भरत गोगावले यामुळे चिडले नसते तर नवल, ते नाराज झाले आहेत. नाराज होऊन त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला असं सांगितलं जात आहे. ते बंगलोरला निघून गेले. शिंदे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे थेट श्रीनगरलाच निघून गेले होते, ते मुंबईत नव्हतेच. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि भारत गोगावले हे दोघंही मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीला नव्हते हे लक्षात घ्या. हा त्यांचा अघोषित बहिष्कार होता की नाही याविषयी चर्चा मंत्रालयात रंगली होती. पण मुद्दा हा आहे, आपला मुद्दा हा आहे की दिल्लीला जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली एकनाथ शिंदेनी, अमित शहांची भेट घेतली, अमित शहांशी तथाकथित चर्चा केली, तरीसुद्धा एकनाथ शिंदेंचं जे म्हणणं आहे ते मान्य करण्याच्या मनस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही दिसत नाही आहे, ते लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना अप्रत्यक्षरित्या हेच सांगतायत की तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतात तेव्हा मी तुमच्या कारभारात कोणतीही ढवळाढवळ केली नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घेऊ शकत होतात, आताही मी माझ्या पद्धतीने निर्णय घेणार आहे, मी माझ्या पद्धतीने सरकार चालवणार आहे, मला सहकार्य करणं ही तुमची जबाबदारी आहे. मला कुणीही भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांपैकी कसलाही आदेश दिलेला नाही, तुमच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या असं सांगितलेलं नाही. त्यामुळे तुम्ही शिस्तीमध्ये बसावं, मंत्रिमंडळाच्या शिस्तीला अनुसरून काम करावं आणि जो काय कारभार चालला आहे त्या कारभारापुढे मान झुकवावी. हा अप्रत्यक्ष इशारा आहे देवेंद्र फडणवीस यांचा शिंदे यांना. शिंदे यांना दुखावलं जाणार नाही महापालिका निवडणुकांपर्यंत, हे मी तुम्हाला सांगतो. अमित शहानी हे बोलायची गरज नाहीये, कारण भारतीय जनता पक्षाला शिंदे यांचा उपयोग काय हे महापालिका निवडणुकीत कळणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदे यांचा उपयोग निश्चितपणे होऊ शकतो, पण मुंबईत त्यांचा कितपत उपयोग होईल? जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर शिंदे यांचं स्थान काय राहील हे अजून निश्चित झालेलं नाही, याचा अंदाज कुणालाही आलेला नाही.
त्यामुळे महापालिका निवडणुकीत याची चाचपणी केली जाईल की शिंदे यांचा खरोखरच काय उपयोग आहे. एक लक्षात घ्या, आज भारतीय जनता पक्षाकडे 137 आमदार आहेत. मी हे गेल्या वेळेलाही सांगितलं होतं. सरकार टिकवायला त्यांना शिंदेंची गरज नाही, अजित पवार आहेत. आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा संवाद फडणवीस शिंदे यांच्या संवादापेक्षा अधिक चांगला आहे. अजित पवार अधिक सहकार्य करतात असं देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी जाहीररित्या सांगितलेलं आहे. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेची त्या अर्थाने फडणवीसांना किंवा भाजपला गरज नाही. पण आज शिंदे यांना दुखवलं जाणार नाही. मी म्हटलं त्याप्रमाणे महापालिका इलेक्शनपर्यंत त्यांना ठेवलं जाईल. त्यांच्या फार मोठ्या मागण्या मान्य होतील असं दिसत नाही, पण महापालिका निवडणुकीमध्ये त्यांचा काय उपयोग होतो याची चाचपणी केली जाईल हे लक्षात घ्या. पालकमंत्रीपदाबाबत आत्ता 15 ऑगस्टला झेंडावंदनाबाबत जो निर्णय झालेला आहे तो शिंदे यांना एक प्रकारचा संदेश आहे. भारत गोगावलेंना संदेश नाही, दादा भुसेंना संदेश नाही, शिंदे यांनाच संदेश आहे की आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच आदेशाप्रमाणे हे सरकार चालेल. मला माहिती आहे शिंदे यांच्या शिवसेनेची निराशा होणार आहे, यामुळे शिंदे यांच्या समर्थकांची निराशा होणार आहे, पण त्याला काही इलाज नाही आहे. राजकारण कशा प्रकारे वळतं हे कुणीही सांगू शकत नाही. काल राजकारणात राजा असलेला माणूस आज एखाद्या प्याद्याची भूमिका बजावतो, त्याला काही इलाज नसतो हे लक्षात घ्या. कारण राजकारणाचे रंग दर क्षणाला वेगवेगळे होत असतात. तसाच प्रकार महाराष्ट्रात झाला तर मला नवल वाटणार नाही.
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर, ही बातमी आवडली असेल तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.